परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्री.
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 14. श्री दिनकर बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्री राम समर्थ. चिरंजीव दिनकर यास आशीर्वाद. मी मंगळूरला आल्यानंतर तुझी 2 पत्रे आली. श्रीधर कुटीच्या खर्चाकरिता 800 रुपये चिरंजीव गंगक्काकडे दिले आहेत. सौ सावित्री पण श्री काशीला गेली. आल्या गेल्याचा व तिथे कायम राहणाऱ्या 7-8 माणसांच्या हिशोबाने तसेच त्यांना वस्त्राकरिता म्हणून पुढे मागे माझ्याजवळ उरतायत किंवा नाहीत या दृष्टीने एकदम ते पैसे दिले. मला इकडे अफाट खर्च असतो. त्यातूनही त्या त्या माणसांना सांगितलेली सेवा त्यांनी केली नाही म्हणजे प्रसंगी पाद्यपूजेच्या पैशातूनच देवादिकांचे काम पुरे करावे लागते. यावर्षी असेच झाले आहे. यावयाचा पैसा बराच आला नसल्यामुळे होते नव्हते ते सर्व पैसे खर्च होऊन हाती घेतलेलं काम पाऊस लागावयाचे आत पार पाडण्यास 5-6 हजार रुपयांचे कर्ज काढावे लागले. सध्या श्री वद्दळीचे काम सुरू आहे. श्री करिकाम परमेश्वरीचे काम पूर्ण झाले. त्या देवळाच्या बाबतीत एकंदरीत 83 हजारांपर्यंत खर्च झाला. एवढा खर्च करून केवळ देऊळाचे कामच तेवढे पुरे झाले. पुजाऱ्याकरिता व येणाऱ्या जाणाऱ्यांकरिता अजून 30-40 हजारांचे काम तसेच शिल्लक आहे. हे काम तिथल्या मंडळींकडे सोपवून मी मोकळा झालो आहे. चिरंजीव गंगक्काकडे श्रीधर कुटीच्या खर्चाकरिता पैसे दिले असल्यामुळे चिरंजीव सबनीसकडून आलेले पैसे तिकडे देण्याची आवश्यकता नाही. ते पैसे तसेच जमा असू देत. त्याचे काय करावयाचे ते पुढे कळवीन. जिकडे तुकडा पडेल तिकडे त्याचा उपयोग करता येईल. चिरंजीव खरेशास्त्री या येत्या पौर्णिमेच्या आतबाहेर श्रीगडावर येऊन पोहोचतीलच. वेदपाठ, आत्मपुराणादी कार्यक्रम चालू राहतील. माझी प्रकृती विश्रांतीने हळूहळू सुधारत आहे. आपण तरुण सर्वतोपरी आपल्या आचरणाने दुसऱ्यांनाही तारक ठरणे म्हणजेच आपला उद्धार करून घेणे आहे. शेवटी एक आनंद स्वरूपाहून इतर काहीच नाही हा अनुभव कायम होतो.
निरतिशया नंदावाप्ती मोक्षस्य लक्षणम. पहा, जितके होईल तितके तुमचे जीवन दिव्य करा. तुमच्या भावना आणि क्रिया सर्व दृष्टीनेही स्वपरतारक व्हाव्यात. समजून वागणाऱ्याला मोक्ष प्राप्त होतो. ये तु वृत्ती विजानन्ति ज्ञात्वापि वर्धयन्ति ये ते वै संन्यासिनो धन्या वन्द्यास्वे भुवनत्रये. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा म्हणून जी काही उत्तम लक्षणे श्री समर्थांनी सांगितली आहेत ती सर्व उत्तम लक्षणे तुम्हा सर्वांच्या ठिकाणी बाणू देत अशी श्री समर्थांजवळ प्रार्थना करतो. सर्वांस आशीर्वाद. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. इतिशं श्रीधर. ॐ श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.